आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर, समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष माननीय याकूब पठाण, समाजवादी पार्टीच्या महिला सभा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा माननीय वर्षाताई तातरकर, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष सुनीताताई जाधव यांनी उप वनसंरक्षक कार्यालयाला एक तक्रार निवेदन दिलं आहे. सदर तक्रारीमध्ये स्पष्ट नमूद आहे की वेळोवेळी तक्रारी सादर करूनही तक्रारींचे निराकरण होत नाही. अधिकारी एक दुसऱ्यांची पाठराखण करीत आहे, एक दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि भ्रष्टाचार हा वन विभागात दिवसेंदिवस वाढतच आहे. सदर प्रकाराला कंटाळून न्याय न मिळाल्यामुळे 7 दिवसाचं दिले अल्टिमेटम. 7 दिवसाच्या आत जर तक्रारीचे निराकरण झाले नाही तर अर्जदार हे सामूहिक वन उपसंरक्षक कार्यालय बुलढाणा येथे फाशी घेतील व आपली जीवनयात्रा संपवतील, असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. बघूया काय म्हणतात समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख माननीय शेख सईद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख तसंच अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. माझ्यासोबत याकूब पठाण घाटावर जिल्हा अध्यक्ष समाजवादी आणि महिला जिल्हा उपाध्यक्ष सुनीता जाधव व तसेच वर्षा तातरकर महाराष्ट्र प्रदेश महिला सभा अध्यक्ष आणि युसुफ भाऊ शेख आमचे मोताळा जिल्हा, मोताळा तालुका अध्यक्ष, तसेच आमचे अनिलभाई आणि सर्व कार्यकर्ता आणि आम्ही गवई साहेब, आम्ही ना आज DFO madam यायला निवेदन दिली आणि त्याच्यासोबत जे चर्चा केला ते चर्चामध्ये आम्ही त्याला बोललो की तुमचे जे वनपाल, वनरक्षक व RFO हे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे आमचा बुलढाणा जंगल पुरा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही जे आम्हाला पत्रव्यवहार केलेले आहे मागील 2020 पासून आजपर्यंत, परंतु आमच्या तक्रारावर कोणती दखल घेतल्या गेली नाही. तुम्ही तत्काल दखल घ्या. मॅडमनं आम्हाला एका महिन्याची मोहलत दिली आणि विनंती केला की बाबा, आम्ही लवकर ना लवकर तुमच्या तक्राराची दखल घेऊन निकाली लावू. परंतु जर हे एका महिन्यामध्ये आमच्या सर्व तक्राराचा निकाली लागले नाही, तर आम्ही हे जे बुलढाणा DFO कार्यालयाच्या आत कोणत्याही झाडाले आम्ही फाशी घेणार आहे, अशी आम्ही निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.